LOKNITI NEWS मध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तो आझाद मैदान परिसरामध्ये मराठा समाजाचे जे उपोषण मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी करतायत, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आझाद मैदान परिसरामध्ये आपण सध्या आहोत आणि काय परिस्थिती आहे बघू शकतो. समोर सी एस टी रेल्वे स्थानक आहे आणि बाजूला मुंबई महानगरपालिका आहे की जगामध्ये सत्तर हजार कोटीचं बजेट असणारी मुंबई महानगरपालिका आणि लाईफलाईन मुंबईची मानले जाणारे सी एस टीचं रेल्वे स्थानक जे आहे ते या ठिकाणी आहे आणि त्या परिसरामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. बघू शकतो कशा पद्धतीने मराठा आरक्षणाचे मागणी घेऊन जरांगे पाटील यांचं मागच्या तीन दिवसापासून तीन दिवसापासून मागच्या आझाद मैदान या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि आज चौथा दिवस या आंदोलनाचा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या प्रश्नावर सरकारकडून तोडगा काढलेला नाहीये. त्यामुळे समर्थक जे आहेत ते मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने येत आहेत आणि आक्रमक पद्धतीने जरांगे पाटील यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्याची विनंती मागणी घेऊन हे सगळे लोक जरांगे पाटील यांचं समर्थन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. बघू शकतो आपण कशा पद्धतीने समर्थक जे आहेत ते आक्रमक परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. डफडं वाजून या ठिकाणी नृत्य जे आहे ते काही समर्थक या ठिकाणी करताना दिसत आहेत. बघू शकतो समर्थक मोठ्या संख्येने या ठिकाणी डफड्याच्या तालावर जे आहे ते या ठिकाणी दिसत आहेत. समर्थकांची मोठा उत्साह या ठिकाणी दिसतोय. मात्र उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये आरक्षण प्रश्नावर तोडगा कुठे ना कुठं शकलेला नाहीये. बघू शकतो मोठ्या संख्येने दोन्ही बाजूने आपल्याला समर्थक या ठिकाणी दिसत आहेत. फळाचं वाटप लोकांकडून या ठिकाणी होताना दिसतंय.